नमस्कार, मी ऋतुजा. आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया सर्वांना असलेला एकच प्रश्न, तो म्हणजे गौरी आणि गणपती बाप्पाचं नेमकं नातं आहे तरी काय आणि दोन गौरी सोबत असतात मग त्या नेमक्या आहेत कोण? गणपती बाप्पांच्या बायको आहेत, बहीण आहेत की मग आई आहेत? व्हिडिओ अगदी छोटासा आणि महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. गौरी ह्या गणपती बसल्याच्या तिसऱ्या दिवशी माहेरपणासाठी येतात. बऱ्याच ठिकाणी गौरीला साजशृंगार करतात, नवीन साडी नेसवतात, छान असे दागिने घालतात आणि देवीचं माहेरपण करतात. त्यानंतर गौरीला मुलगी मानतात आणि ती वर्षातून एकदा माहेरीला येते, त्यामुळे तीन दिवसांसाठी तिचे खूप लाड पुरवले जातात. गणपती बाप्पांना दोन बायका आहेत, त्यामुळे बऱ्याचदा असं वाटतं की गौरी ह्या गणपतीच्या बायका म्हणजेच रिद्धी सिद्धी आहे, परंतु गौरी म्हणजेच गणपतीच्या बायका नाही. त्यानंतर गौरी म्हणजे बहीण देखील मानलं जातं, परंतु गणपती रायांना अशोक सुंदरी नावाची एकच बहीण आहे, जी गणेशापेक्षा मोठी आणि कार्तिकेयपेक्षा लहान आहे, त्यामुळे बहीण सुद्धा नाही. त्यानंतर बऱ्याच लोकांचा असा देखील समज आहे की एक गवर असते ती लक्ष्मी असते आणि दुसरी गवर असते ती अलक्ष्मी असते. म्हणजेच त्याची एक छोटीशी आख्यायिका आहे, ती मी आता तुम्हाला सांगते. समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारे धन जो खर्च होतो त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असे म्हणतात. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण म्हणजेच अलक्ष्मी ही देखील पूजनीय असते. या संदर्भातील प्राचीन आख्यायिका अशी आहे. मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघाले. साक्षात श्री विष्णूंनी श्री महालक्ष्मीची पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठ भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री लक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूने तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री अलक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अस्तव्यस्त पिंपळाचे झाड वृक्षाखाली रडत बसली. तिथून श्री विष्णू जात असताना त्यांनी तिला रडताना पाहिले. तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केले व तिला तीन वरही दिले होते. पहिला वर, जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव करावे. दुसरा वर, शनिवारी अस्पृश्यास प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. तिसरा वर, दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठ नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. तर बऱ्याच ठिकाणी एक लक्ष्मी आणि अलक्ष्मी असे देखील मानले जाते. याची एक छोटीशी आख्यायिका आहे, ती तुम्हाला मी आता सांगितली आहे. त्याचबरोबर आता आपण पाहूया खरं नातं. पार्वती नंदन गजानना, नंदन म्हणजेच पुत्र, यानुसार गौरी ह्या गणेशाच्या आई आहेत. गौरी म्हणजेच साक्षात पार्वती माता आहेत. त्यानंतर बऱ्याचदा हा देखील प्रश्न पडतो की मग दोन गौरी सोबत का असतात? एक पार्वती माता आहे तर दुसरी नक्की कोण? गौरी म्हणजे पार्वती ही गणपती बाप्पांची आई आहे आणि दोन देवी म्हणजे गंगा व गौरी म्हणजेच पार्वती आहेत.
बऱ्याचदा असंही म्हटलं जातं की एक भगवान विष्णूंची पत्नी लक्ष्मी आहे तर दुसरी माता पार्वती, कारण दोघीही जगताच्या आई आहेत. लक्ष्मी मातेने गणपती बाप्पांना दत्तक घेतलं होतं असंही म्हटलं जातं. त्यामुळे दोघी माता मिळून गणपती बाप्पांना भेटायला आणि घेऊन जायला येतात. त्यामुळे बऱ्याच दिवशी ज्या दिवशी गौरी जातात त्याच दिवशी गणपतींचं सुद्धा विसर्जन केलं जातं. तर गौरी ह्या गणपती बाप्पांच्या बायका बहीण नसून मुळात त्या त्यांच्या माता आहेत. गौरी म्हणजेच पार्वती माता, गंगा आणि लक्ष्मी म्हणजेच या सर्व जगताच्या माता आहेत. त्यामुळे यातून हे सिद्ध झालं की ज्या दोन गौरी असतात त्या गणपती बाप्पांच्या माता आहेत आणि माता ही गरज असेल तिथे बहिणीचं प्रेम, बायकोचा आधार, आईची माया देऊ शकते. म्हणून बरेच जण वेगवेगळे नातं लावतात, परंतु गौरी ह्या गणपती बाप्पांच्या आईच आहेत. ही माहिती मी बऱ्याच जागेवरून शोधली आहे आणि तुमच्यासोबत शेअर केली आहे. जर काही चुकलं असेल आणि अजून काही माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.